श्री स्वामी समर्थ मंडळी. मंडळी, आपण स्वामी भक्त दर गुरुवारी स्वामींच्या मठात जातो त्यांचे दर्शन करायला. आपल्यापैकी बरेच लोक तर असे पण आहेत की जर मठ घरासमोर म्हणजे घराजवळ आसपास कुठे असेल तर जेव्हा आपण सकाळी कामाला जायला निघतो किंवा कुठेही जायला निघतो तर आपण दर्शन घेतल्याशिवाय पुढे जात नाही. आणि आपलं असं असतं ना की आपण जेव्हा मठात दर्शन घ्यायला जातो तेव्हा जे जे आपलं रूप असतं, आपण त्यांच्याकडे काही ना काही मागतो, त्यांना आपण म्हणजे त्यांचे आभार मानतो, तर हे वेगळं असतं. पण तिथून निघताच आपली वागणूक, आपला स्वभाव बदलतो. यासाठी स्वामी असं म्हणतात की माझ्याकडे पाठ केल्यानंतर तू काय वागतोस आणि माझ्या समोर उभं राहिल्यावरती तू काय मागतोस, हे ह्याच्यावर म्हणजे तुझे पुढचे जे कर्म आहेत किंवा तुला ज्या गोष्टी मिळणार आहेत ना त्या अवलंबून असतात. आणि हे जेव्हा मी शब्द ऐकले तेव्हा मलाही त्या गोष्टींचा खूप विचार पडला. म्हणजे मी विचारात पडले की हो, आपण देवासमोर असतो तेव्हा आपण खूप वेगळे होऊन जातो, एकदम भक्तिभाव वगैरे एकदम आपण असं सोजवळ होऊन जातो. आणि जेव्हा आपण त्यांच्याकडे पाठ फिरवतो, आपण बाहेर काहीतरी चुकीचं वागतो, लोकांसोबत चुकीचं वागतो किंवा काही चुकीचे विचार करतो, ज्याच्यामुळे आपल्या जवळ म्हणजे स्वामी जी एखादी गोष्ट आपण त्यांच्याकडे मागतोय ती जी द्यायला ते धडपडतायत ना, ती गोष्ट आपल्यापासून कुठेतरी लांब होते. त्याच्यामुळे ह्या ओळींवरती किंवा हे जे लाईन्स आहेत ना, हे शब्द आहेत ना, ह्यांचा म्हणजे तुम्ही सुद्धा विचार करा की आपण जेव्हा त्यांच्याकडे पाठ करतो, आपण बाहेर कसं वागतो कोणासोबत किंवा काय काय आपली वागणूक आहे, आणि आपण नंतर त्यांच्या पुढे उभं राहून हात जोडून आपल्या म्हणजे ज्या काही गरजा आहेत किंवा आपल्या इच्छा आपण मागतो. हे जर व्हिडिओ आजचा तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या लोकांपर्यंत नक्की पोहोचवा आणि ही गोष्ट पटली असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की तुमचं मत ह्याबद्दल कळवा. श्री स्वामी समर्थ.